नमस्कार. आज अ, आषाढी एकादशीच्या शुभमुहूर्तावरती आपण वृक्षारोपण आणि त्याचबरोबर अ, एक वृक्षदिंडीचं आयोजन आपण केलेलं आहे. त्या वृक्षदिंडीच्या आयोजनामधून जे महत्त्वाचे निसर्गासाठी महत्त्वाची झाडं आहेत, त्याच्यामध्ये बहावा असेल, कांचन असेल, या अशा प्रकारच्या वृक्षांचं आपण रोपण करणार आहोत आणि सदाहरित जुन्नर ही कन्सेप्ट एक आपण राबवण्यासाठी यामध्ये एक अ, भूमिका राबवत आहोत.
हाणावर ना डोक्यावर घेतो ना हा मग तर दुकानावर बी नाही.
आज अ, जुन्नरी कट्टा आणि J T D M C, त्याचबरोबर जुन्नर शहरातील सगळ्या अ, श्रमजीवी संस्था ज्या खरोखरच ग्राउंड लेवलला काम करतात, अशा सगळ्यांच्या माध्यमातून हे वृक्षारोपण अ, मोहीम आज आपण संपन्न करतोय. याच्यामध्ये बांधकाम विभागाचंही सहकार्य आपल्याला अ, आहेच आहे. आणि एक संकल्पना की सुंदर जुन्नर सदाहरित जुन्नर ही संकल्पना घेऊन आज आपण ही सुरुवात केलेली आहे. आणि शिवा छत्रपती शिवरायांच्या स्मारकापासून ते अगदी वरसुबाई टेकडीपर्यंत दोन्ही बाजूला आपण हे वृक्षारोपण, नुसतंच वृक्षारोपण न करता त्याचं संवर्धन सुद्धा करण्याची हमी आपण सर्व स्वयंसेवकांनी घेतलेली आहे.